नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची रेसिपी ही नॉर्थ इंडियाची फेमस रेसिपी आहे आणि बऱ्याच घरांमध्ये ती बनवली जाते आणि हिवाळ्यात विशेषतः बनवली जाते. तर ती कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी प्रथम आधी आपल्याला इथे दही लागणार आहे. तर आपण घरचं ताजं दही घेतलं आहे मी इथे. थोडंसं आंबट दह्याचा वापर करायचा आहे इथे. तर मी इथे मोठे 4 चमचे दही घेतले. तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे किंवा किती प्रमाणात तुम्हाला बनवायचं आहे पदार्थ तेवढं दही घ्यायचं आहे. तर 4 चमचे दह्याला आपण नाही का 1.25 ते 1.5 चमचा आपण बेसन पीठ घालणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट झालं असेल तर आणखीन थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घाला. आता आपण फोडणीची तयारी करायची आहे. तर त्याच्यासाठी ना पातेल्यात तेल किंवा तूप घालायचं आणि ते छान असं पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे 2 मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे घेतले आहे मी आणि ते ना त्या तेलावर असे छान परतून घ्यायचे आहे. बटाटे उकडलेले आहे आणि सोलून आपण त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि अगदी चिमूटभर मीठ घालून नाही का असे 2 ते 3 मिनटं ते परतून घ्यायचे आहे. आता त्याच तेलामध्ये आपण एक छोटा चमचा मोहरी आणि एक मोठा चमचा इथं लसूण आणि जिरं कुटून घेतलं होतं ते आपण घातलं आहे. तर लसणाचा रंग बदलेपर्यंत हे परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण इथे 10 ते 12 मेथी दाणे घातले आहे आणि चिमूटभर हिंग घातला आहे. त्याच्याबरोबर दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आणि हे छान असं परतून घ्यायचं. आता 7-8 कढीपत्त्याची पानंसुद्धा त्याच्याबरोबर घालायची, परत एकदा हलवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरं घालून नाही का हे छान असं आपण वाटण करून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं, ते घातलं आहे. आणि ते परतून झालं की त्याच्यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी अर्धा कप पाणी म्हणलं तरी चालेल. तर अर्धा कप पाणी घातलं की पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर जे आपण दह्याचं आणि बेसनचं मिश्रण तयार करून ठेवलं आहे ते घालायचं आणि गरजेप्रमाणे पाणी घालायचं. कारण आता याच्यामध्ये बेसन पीठ आहे तर आपल्याला ते शिजण्यापुरतं त्याच्यामध्ये पाणी घालावं लागणार आहे. तर खूप जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. त्यानंतर त्यात अर्धा छोटा चमचा आपण काळी मिरी पूड घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता ही कढी आपल्याला सारखं हलवत ढवळत राहायची आहे आणि नाही का त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीरसुद्धा घातलं आहे. आता छान अशी उकळी यायला लागली आहे आणि हे बघा आता कढी फुटलीसुद्धा नाही आहे आपली. तर अशीच त्याला आपण सारखी हलवत राहिलं ना की मग ती फुटत नाही. आता छान अशी थोडीशी घट्ट होत आली ना की त्याच्यानंतर त्यात जे बटाटे आपण फ्राय करून ठेवले ना ते घालायचे आणि त्यानंतर परत आपल्याला 4 ते 5 मिनिटं ही कढी अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे घट्ट होईपर्यंत शिजवायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला इथे सांगितलं की आपल्याला नाही का थोडंसं घट्टच ठेवायचं आहे हे मिश्रण आणि आंबट दह्याचा वापर करायचा आहे. आंबट दह्यामुळे ना याला चव खूप छान येते आणि तो बटाटाही असा आंबट होतो आणि मस्त याची चव अतिशय भारी लागते. बघा तुम्ही हिवाळ्यामध्ये एकदा नक्की करून बघा आणि गरमागरम खायला घ्यायची ही कढी नाही का एकदम, आणि त्याच्यावर तूपसुद्धा घालायचं खाताना. तर आज मी भात केला आहे आणि पराठेसुद्धा केले होते, त्याच्याबरोबर थोडेसे पापड तळून घेतले आहे. तर अशी कढी भातावर गरम गरम घालायची आणि तुपाची धार घालून ना मस्त गरम गरम खायला घ्यायची. अगदी साधं सोपं जेवण आहे आणि पचायलाही हलकं आहे, खूप चविष्ट लागते. एकदा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कढी ही विविध प्रकारे बनवली जाते, तर आपण आज एक नवीन प्रकार करून बघितला आहे आणि तो मला खूप आवडला म्हणून तुमच्यासोबत शेअर केला आहे. आवडला तर लाईक करा. धन्यवाद.